एक विशेष वृत्तमालिका आज आपण दिवसभर News18 लोकमतवर पाहत आहोत. आपण आढावा घेत आहोत राज्यातल्या वेगवेगळ्या भागांमधला लसीकरणाची नेमकी काय स्थिती आहे याबद्दलचा. Nagpur मध्ये 96 केंद्रांवर ज्येष्ठ नागरिकांचं लसीकरण पार पडतंय. कोविशिल्ड लसीचा साठा काल उपलब्ध झाला आणि त्यामुळे आज लसीकरण सर्व केंद्रांवर सुरू करण्यात आलं. 3 केंद्रांवर कोव्हॅक्सिनचे डोस दिले जात आहेत. विशेष म्हणजे या लसीकरण मोहिमेमध्ये दुसरा डोस मिळणाऱ्या नागरिकांचं लसीकरण करण्यात येत आहे. त्यातही ज्यांचा पहिला डोस घेऊन 45 दिवस पूर्ण झालेले आहेत त्यांनाच दुसरा डोस दिला जातोय. Nagpur च्या या लसीकरण मोहिमेचा आढावा घेतला आमचे प्रतिनिधी तुषार कोहळे यांनी.
सध्या मी Nagpur महानगरपालिकेच्या इंदिरा गांधी रुग्णालयातील लसीकरण केंद्रावर आहे आणि जर का तुम्ही ह्या केंद्रासमोरची ही रांग बघितली तुम्हाला कल्पना येईल की किती मोठ्या संख्येने नागपूरकर या संपूर्ण लसीकरणाच्या मोहिमेमध्ये सहभागी होत आहे. कारण की मधल्या काही दिवसामध्ये या मोहिमेला खंड पडलेला होता. विशेष करून ज्या लोकांचा कोविशिल्डचा दुसरा डोस होता त्या लोकांना लसीकरण केंद्रावर लस मिळत नव्हती, त्यामुळे अनेक नागरिक इथनं वापस गेलेले होते. आपण बघू शकतो, जर का तुम्ही ही रांग बघितली तर ही रांग या बिल्डिंगच्या पाठीमागे खूप लांबपर्यंत गेलेली आहे. आज Nagpur मध्ये 96 केंद्रावर लसीकरण होत आहे. विशेष करून ज्येष्ठ नागरिकमध्ये 45 वर्षाच्या वयाच्या वरच्या सर्व नागरिकांचा दुसरा डोस होत आहे. ज्या नागरिकांचा दुसऱ्या डोसची तारीख आलेली होती ते सर्व नागरिक इथे आपल्याला पाहायला मिळत आहे. आणि विशेष करून साधारण ज्या मागच्या काही दिवसांमध्ये सर्व नागरिकांना त्रास झाला, अनेक नागरिक आहे, म्हणजे यांना आपण विचारूया. काका, दुसऱ्या डोससाठी तुम्ही किती वेळा इकडे आले होते?
तीनदा आलं.
अच्छा, कोणत्या तारखेला झाला तुमचा दुसरा डोस?
तर दुसरा डोस आता आहे सुरू, म्हणजे मिळाला नाही अजूनपर्यंत.
अच्छा अच्छा, व्हायचा आहे.
हां.
पहिला डोस कितव्या तारखेला झाला?
13 मार्चला झाला.
अच्छा.
आज 2 महिने पूर्ण कंप्लीट होऊन जाईल.
5 वेळा तर नक्की येऊन गेलेलो आहे. आम्ही काल स्वतः भरपूर फिरलो आणि कुठेही अवेलेबल नव्हतं. आज मला असं कळलं की इथे आज अवेलेबल आहे, त्यानुसार मग मी आज सकाळी 7:30ला इथे आलो आहे आणि बघतोय मी की इथे काही प्रॉपर मॅनेजमेंट नाही आहे. सिनियर सिटीजनकरता जे मॅनेजमेंट हवं आहे, कारण की ऑलरेडी ते लोक आजारी असतात, हायपरटेन्शन असतं, शुगर असतं, अशा लोकांना एकाच ठिकाणी एका वेळेस इतका वेळ उभं राहणं हे काही पॉसिबल नाही आहे.
नंतर मग आम्ही आज सकाळी येऊन 7:30ला इथे उभे झालो आणि इथे आम्हाला असं वाटलं की जेव्हा आता दिवस लवकर उजळतो तर 8 वाजेपासून वगैरे सुरू करायला पाहिजे. म्हणजे जवळपास इथे 500 लोक जमा झाले तरी अजून सेंटरमध्ये सुरू नाही झालं, ते थोडंसं आम्हाला ऑकवर्ड वाटलं.
तर लसीकरण जरी होणार असलं तरी जो त्यांचा वेळ वाया गेला, जो त्यांना मनस्ताप सहन करावा लागला, त्याबद्दल त्यांनी निश्चितच एक संताप व्यक्त केलेला आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट प्रशांत मोहितेसह तुषार कोहळे, News18 Lokmat, Nagpur.
परभणी शहरातील 45 वर्षांच्या आधीच्या नागरिकांसाठी लसीकरण होणार असून त्यासाठी 9 केंद्रांवर त्याची तयारी पूर्ण झालेली आहे. केंद्रांवर होणारी गर्दी टाळण्यासाठी सकाळपासून पालिकेचे कर्मचारी या ठिकाणी उपस्थित आहेत. दुसरा डोस घेण्यासाठी येणाऱ्या नागरिकांना टोकन दिलं जात आहे, त्यामुळे लोकांच्या वेळेनुसारच नागरिक केंद्रावर त्यांनी यावं असं आवाहन करण्यात आलेलं आहे. राज्यातली लसीकरणाची नेमकी काय स्थिती आहे याचा आढावा आपण घेतो आहोत. परभणीमधली नेमकी काय स्थिती आहे याबद्दलचा आढावा आपण घेऊया. विशाल माने आपले प्रतिनिधी आपल्या सोबत आहेत सध्या. विशाल.